एक तीर एक कमान.
जय आदिवासी, जय आदिवासी.
आज दिनांक 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त सौ संगीताताई पिंपळे यांच्या निवासस्थानी मोठ्या संख्येने जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यात आला. शिका, संघर्ष करा व संघटित व्हा हा संदेश आजच्या दिनी देण्यात आला. आदिवासी संस्कृती, चालीरीती, परंपरा यांचे जतन करावे. त्याचप्रमाणे तरुण पिढीने शिक्षणाची कास धरून आपल्या समाजाचा संघटित होण्यास मदत व्हावी. आदिवासी जनतेला सुसंस्कृत व स्वावलंबी करण्यासाठी प्रयत्नशील राहावे. यावेळी माननीय नगरसेविका सौ संगीताताई पिंपळे यांनी यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त केले. तसेच आदिवासी जागतिक दिनानिमित्त सदर कार्यक्रमास मोलाची उपस्थिती लाभली. सौ संगीताताई पिंपळे, माजी नगरसेविका तथा मातृशक्ती जिल्हाध्यक्ष सौ सुरेखाताई हांडगे, मातृशक्ती नाशिक शहर अध्यक्ष श्रीमती उषाताई मुकणे, नाशिक शहर देवळाली प्रमुख श्रीमती सुमनताई घोरपडे, माजी नगरसेविका भगूर न पा मातृशक्ती जयश्रीताई गोडे, श्री संजय घोरपडे, शहर आदिवासी संघटना अध्यक्ष गौतम हांडगे, सहाय्यक अभियंता मनपा नाशिक श्री मंगेश पिंपळे, आदिवासी समाज मार्गदर्शक संतोषभाऊ पिंगळे, आदिवासी समाज समिती मार्गदर्शक रमेशभाऊ पवार, माजी पोलीस उपाध्यक्ष ऋतुजा पिंगळे, दीपा पिंगळे, अंकिता पिंगळे. यावेळी विविध आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव संगीता मंगेश पिंपळे, बिरसा ब्रिगेड मातृशक्ती नाशिक जिल्हा प्रमुख. आज काही कारणामुळे आज मोठ्या उत्साहात आम्ही सण साजरा करत असतो. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा साजरा करत असतो, पण काही कारणामुळे हा थोडक्यात कार्यक्रम इथं आम्ही साजरा करत आहोत. तरी सर्व समाज बांधवांना माझ्या जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. मी सौ सुरेखा गौतम हांडगे, बिरसा ब्रिगेड मातृशक्ती नाशिक शहर अध्यक्ष. आज जागतिक आदिवासी दिन हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आजही दरवर्षाप्रमाणे आमची अशी इच्छा होती की भगूर येथे हा आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा व्हावा, परंतु आम्ही नाशिक येथे आदिवासी अधिकार परिषद हा मोठा कार्यक्रम आयोजित केलेला होता. काही अपरिहार्य कारणामुळे तो कार्यक्रम रद्द करण्यात आला.
पुढील तारीख लवकरच जाहीर केली जाईल. त्यामुळे तेथे सर्व माझ्या आदिवासी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हा कार्यक्रम जागतिक आदिवासी दिन हा कार्यक्रम आम्ही भगूर येथे सर्व मातृशक्ती उपस्थित राहून आपल्या क्रांतिकारकांचे फोटोंचे पूजन करून हा कार्यक्रम आम्ही येथे दरवर्षी सालाबादप्रमाणे साजरा केला. सर्वांना मानाचा जय आदिवासी.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
जागतिक आदिवासी दिनाच्या तमाम आदिवासी बांधवांना आजच्या जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी भगूर या गावी सावरकरांच्या जन्मभूमीत आजचा हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी भगूरमध्ये जंगी प्रमाणात कार्यक्रम होत असतो, परंतु यावर्षी राष्ट्रीय नेते माननीय शरदचंद्रजी पवार, अरविंदजी सामंत यांच्या उपस्थितीत तसेच आमचे आदिवासी समाजाचे मार्गदर्शक आणि राष्ट्रीय नेते सतीशदादा पैंदाम यांच्या उपस्थितीत नाशिक येथे दादासाहेब सभागृहात हा कार्यक्रम होणार होता, परंतु काही कारणास्तव आजचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी होऊ शकला नाही. म्हणून सालाबादप्रमाणे याही ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे. आदिवासींच्या न्याय हक्कासाठी लढणारा एक माध्यम म्हणून हे आम्ही स्वीकारलेलं आहे आणि यापुढे आदिवासींच्या संघर्षाला प्रेरणा मिळावी आणि आदिवासी हा आपल्या संस्कृतीसाठी लढा द्यावा आणि आपला हक्क न्याय ह्या आदिवासी बांधवांना मिळवून देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा शपथ घेतो की आज जोपर्यंत आम्ही या ठिकाणी या कार्यात आहे तोपर्यंत आम्ही आमच्या आदिवासी बांधवांसाठी सतत कार्य करत राहू. जय हिंद, जय आदिवासी. नवीन पिढीला एकच सांगणं आहे का संघटित व्हा, संघर्ष करा आणि सुशिक्षित शिक्षण घ्या आणि आपल्या समाजाचा उद्धार करा, आपलाही उद्धार करा. जय हिंद, जय आदिवासी.
सर्वप्रथम माझ्याकडून सर्व आदिवासी बांधवांना व अदर कम्युनिटीजला जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मला आदिवासी दिनाबद्दल हे बोलायचं आहे की द मूळ रिझन आदिवासी दिवस सेलिब्रेट करण्यामागचं हे आहे की जगभरातील आदिवासी लोक आणि त्यांचे कम्युनिटीचे जे योगदान आहे नेचर प्रोटेक्ट करण्यासाठी व कल्चर जपण्यासाठी, यावर त्यांचं सेलिब्रेशन अँड अप्रिशिएटिंग ह्या दिवसासाठी होत असतं. तर माझ्यातर्फे हे आदिवासी जी कम्युनिटी आहे ते फक्त भारतात मर्यादित नसून तर इंटरनॅशनल पातळीवर देखील पसरली आहे. जसं अमेरिकेच्या आदिवासींना नेटिव्ह अमेरिकन्स म्हणतात, तर त्यांच्या राईट्ससाठी आणि फक्त त्यांच्या नाही पण भारतातल्याही आदिवासींच्या राईट्ससाठी हा दिवस एक हायलाईट म्हणून सगळ्यांच्या समोर येतो. या दिवशी सर्वांना आदिवासींच्या राईट्सचे महत्त्व आणि त्यांना किती गरज आहे इक्वल ग्लोबल कम्युनिटीसाठी बरोबर इक्वल आणण्याची, या दिवशी सर्वांना कळतं. तर ही आदिवासींची जी विकास आणि ही जी एक मोहीम राबू झालेली आहे ती सर्वांनाच ज्ञात आहे. बट त्या मोहिमेद्वारे प्रत्येक आदिवासी जे काही इक्वल राईट्स आणि अपॉर्च्युनिटीज आहे त्यांच्यापासून जे वंचित आहे त्यांना ह्या दिवशी ते एक स्वतःचं पार म्हणजे स्वतः कोणते राईट्स आपण कुठे कोणत्या कम्युनिटीमध्ये मागे आहे हे करण्याचा हा एक दिवस आहे.
सर्वांना जय आदिवासी. आज 9 ऑगस्ट, 9 ऑगस्टनिमित्त आपण नगरसेविका संगीताताई मंगेश पिंपळे यांच्या घरी आज आपण हा कार्यक्रम सेलिब्रेट केला. उपस्थित मान्यवरांचे हार्दिक अभिनंदन आणि सर्वांना जय आदिवासी. 9 ऑगस्ट हा दिन जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. ह्याचे महत्त्व म्हणजे त्यामध्ये आदिवासी समाजाचे कल्चरल राईट्स आणि त्यांनी प्रोटेक्ट केलेलं नेचर ह्याला ॲप्रिशिएट म्हणजे त्याचे स्वागत करण्यासाठी हा दिवस नेमला आहे. यामध्ये पर्टिक्युलरली भारतामध्ये जे आदिवासी बांधव आहेत त्यांचे राईट्स प्रोटेक्ट करणं, त्यांना कल्चरल राईट्स त्याच्याबद्दल माहिती देणं ह्या दिनाचा त्याचा उपयोग होतो.
आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा भगूर येथे आमच्या गावातल्या घरी पार करण्यात आला. तर सर्वांना ह्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा दिवस असाच पुढच्याही जनरेशनने साजरा केला पाहिजे अशी इच्छा करते. जय आदिवासी.